वंचित बहुजन युवा आघाडी अमरावती शहराध्यक्ष सुरेश तायडे गेल्या अनेक वर्षापासून गरीब नागरिकांना रमाई आवास योजनेचा लाभ मिळावा म्हणून प्रयत्न करत आहे. त्यांनी एपीएल नागरिकांना लाभ मिळावा म्हणून अनेक आंदोलनाला यश आल्यानंतर अमरावती शहरातील रमाई आवास योजनेअंतर्गत अकराशे लाभार्थ्यांची लिस्ट दहा वर्षानंतर प्रथमच रुग्णसेवक सुरेश तायडे यांच्या अनेक आंदोलनामुळे लागलेली आहे. दिनांक सात फेब्रुवारी मनपा आयुक्त यांना निवेदन देऊन अकराशे लाभार्थ्यांचा निधी उपलब्ध करून घेतला. वीस तारखेपर्यंत अकराशे लाभार्थ्यांचा अकाउंटमध्ये निधी जमा होईल असे पत्र महानगरपालिका आयुक्त यांनी रुग्णसेवक सुरेश तायडे, शहराध्यक्ष वंचित बहुजन युवा आघाडी अमरावती शहर यांना लेखी पत्र दिले. वंचित बहुजन आघाडीच्या आंदोलनाची दहशत प्रशासनाच्या मनामध्ये असल्यामुळे एका तासात रमाई आवास योजनेतील लाभार्थ्यांचा निधी उपलब्ध करून घेतला. अमरावती महानगर अध्यक्ष रुग्णसेवक सुरेश तायडे, महासचिव राष्ट्रपाल वानखडे, महासचिव आदेश मेटांगे, शहर उपाध्यक्ष सुनील गायकवाड, सचिव प्रफुल्ल चक्रे, उपाध्यक्ष निशांत बनसोड, सदस्य गणेश पथोटे, विकी वासनिक, दिलीप पहाडन, बाळासाहेब गरुडे, जया हुमने, माधुरी बनसोड, लता थोरात, अर्चना बोरकर, मुक्ता पाडन, अनुसया खंडारे, अंजू चव्हाण, खंडारे रश्मी, जीवन गडलिंग, कलिक पठाण, शाकीर अहमद, करुणा इंगळे, पुंडलिक भगत, गौतम ससाने, सुरेश कांबळे, वैशाली वानखडे, उज्ज्वला रोडगे, अमोल तायडे, आदित्य तायडे, देविदास नंद्रे, जया बोरकर, अनिता फुलाडी, अनिल गडलिंग, राजेश तायडे, प्रफुल्ल तायडे, राजेश मानोरे, अंकुश सोळंके, अभिजित तायडे, अश्विन दामले, प्रशिक ढोके, धम्मपाल जामनिक, असद खान, फिरोज खान, वडगाव खडसे, तांबे भगत, कमल गवई, तुरकाने बोरकर, अन्य कार्यकर्ते व पदाधिकारी उपस्थित होते. Bureau report, Vidarbha news, Amravati.